हाय सगळ्यांना, शुभ दुपार. मी आज बनवत आहे उडदाचे पापड आणि ते मी कसे बनवले, घरी पीठ काढलं का, मला कोणी कोणी पापड लाटायला मदत केली, मी कसे बनवले आणि बनवले तर त्याची पद्धत बरोबर आहे का, त्या तुम्ही वेगळ्या पद्धतीने बनवतात, म्हणजे ज्याची त्याची पद्धत वेगळी वेगळी असते, पण ही माझी गावातली पद्धत आहे म्हणून मी असंच बनवते. तर मी हे पीठ चक्कीवरून दळून आणलं, त्याचा चांगलं पाणी तेल पाण्याचा हात लावून चांगलं ओढून घेतले त्या पिठाला बारीक, म्हणजे आपण जसं कांडून घेतो खेड्यागावांमध्ये तसं. आणि परत त्याच्या लाट्या बनवल्या, म्हणजे लांब लोळी अशी करून मग त्याला त्या दोऱ्याला तेलाचा हात लावून मग त्याच्या लाट्या बनवलेल्या आहेत. आणि आता ते तेल लावून कॅरी बॅगमध्ये ठेवले आहेत पातेल्यात आणि एक एक पापड असं लाटायला सुरुवात केलेली आहे. आणि सूप नवच आहे, सूप उलटं मारून त्याच्यावर तेलाचं अंग खाली करून मग असे पापड मी वाळवायला ठेवलेले आहेत. मध्ये मध्येच माझा मोठा मुलगा आहे, तो स्केच काढतो म्हणून तो तिथे <laughs> गप्पा करत आहे, कसे बनवते मम्मी पापड असं तसं. आणि हे पोळपाट आहे ते मध्येच यांनी स्केच दाखवलं. पोळपाट आहे ते प्लास्टिकचं आहे. प्लास्टिकचं म्हणजे महाराणा प्रताप सिंहांचं स्केच, बाबासाहेबांचं स्केच. त्याला सांगते मी आता तू स्केच चांगले बनव वगैरे असं. छत्रपती शिवाजी महाराजांचं पण आहे. तर ते प्लास्टिकच्या पोळपाटावर बनवते मी. मग तसं तर खेडेगावांमध्ये ते पत्र्याचं येतं पोळपाट येतं, त्याला डफडी असं म्हणतात आमच्याकडे, पण आता कोणाकडे काय म्हणतात ते माहिती नाही आता. आणि छोटा पापड नाही, मला मोठाच पापड आवडतो म्हणून. आणि आईन त्यांच्या घराकडे काही माहीत नाही म्हणून ते काही पापड लाटताना त्यांना माहीत नाही, व्हिडिओ पाहिल्यानंतरच त्यांना कळेल की मी पापड लाटते असं. एवढा मोठा पापड झालेला आहे. मध्ये मध्येच माझा राज Comedy करतो म्हणून हसायला येतं. हे पापड कसा फाटला नाही, तुटला नाही, काहीच नाही. पाहू शकता तुम्ही पापड. तुम्ही अशाच पद्धतीने बनवतात का? आणि यांना जास्त ऊन लागत नाही म्हणून गॅलरीमध्ये थोडंसं ऊन आहे म्हणून तिथे एक गोण्यांचा पाल बनवलेला असतो, तो पाल मी टाकायला लावते आणि तो पुसून त्याच्यावर पापड सुकवायला ठेवायला लावते. नंतर मग घरात एका खाटेवरती परत ते वाळवायला ठेवायचे पंख्याच्या हवेमध्ये. मग परत त्यांना वाळवण्याची गरज भासत नाही. मग नंतर महिना दोन महिन्या आपण त्यांना बाहेर काढू शकतो हवेमध्ये. आणि बारीक ऊनही आपण दाखवू शकतो फक्त 10 मिनटं, 10 मिनटं. तसं जर केलं तर मग तो पापड खराब होत नाही आणि तेल पण कमी लावावं लागतं. जर तेल जास्त लावलं पापडांना तर मग खवूट लागतात, ते खराब लागतात, चवीला चांगले लागत नाही ते पापड.
खूप घाईघाईत पापड बनवत होती मी. त्याला सांगते, राजला सांगते की खाट इथे टाकून दे, जे बाहेरचे सुकलेले आता पापड आहे ते. आता त्या लाटी फोडायला बसला तो राज, म्हणत होता की मी तुला करून देऊ का. हे पहा, आता खाट टाकली गेलेली आहे. बाकीचे आता मी सांगते त्यांना बाहेर टाक ते गोण्यांचा पाल आणि पुसून वगैरे त्याच्यावर पापड सुकवायला टाक असं. आता राजच जाणार आहे पापड टाकायला. तरी आज सध्या मी 2-4 वर्षापासून बिझी होती म्हणून काय पापड घरी बनवत नव्हती. मी ट्रेनिंगला होती वगैरे आणि नंतर जॉब, पण आता करते थोडा थोडा वेळ काढून. मला माझ्या कामात दोघंही मुलं प्रत्येक कामात मदत करते. हे गॅलरीमध्ये पापड पाहिलेच तुम्ही, आता हे सुकलेले आहेत. गॅलरीत पण सुकले आणि परत इकडे खाटेवरती पण सुकले. 2 किलो पीठ पडलेले, 3 किलो डाळ दळून आणली होती मी, 1 किलो लाटले मी एकटीने. आता बाकीचं ठेवून देते, म्हणजे उद्या माझी बहीण आणि भावजाई येणार आहे मदतीला, त्याच्यासाठी. आता बाकीचे सुकलेले पापड गॅलरीतून खाटेवर टाकले, खाटेवरचे डब्यात टाकले. 1 किलोचे पापड माझे झाले तयार.